श्री स्वामी समर्थ ताई, बोला.
ताई, कुठून बोलता आपण?
मी बदलापूर, मुंबई.
बदला मुंबई. ठीक आहे, ठीक आहे. आपल्याला नाव सांगायचं आहे?
नाही.
ठीक आहे. ताई, आपल्याला अनुभव आलेला आहे, अनुभव शेअर करायचा आहे तुम्हाला. अनुभव सांगू शकाल?
हा, हो हो, नक्की नक्की.
हो, सांगा. आणि कोणत्या दादानी तुम्हाला सेवा दिली तेही सांगा.
अजितदादांनी सेवा, त्यांच्याकडून सेवा घेतली मी.
ठीक आहे.
उषाताईंना आधी फोन केला होता आणि माझी आई खूप, म्हणजे आधी पण मी त्यांच्याकडून सेवा घेतल्या, पण आता माझी आई खूप आजारी होती.
हं.
म्हणजे तिला अचानकच असं मायनर अटॅक सारखं असं काहीतरी जाणवलं, म्हणजे ती बोलणंच बंद झालं होतं तिचं.
हं. हं, हं.
आधी पण ती 2 वर्षापूर्वी पडली होती, पण जरा हे होती, म्हणजे जरा डोक्याने मंदच झाली होती, म्हणजे बोलतच नव्हती. पण आता अजिबातच बंद झालं. मग आम्हाला असं संशय आला की काहीतरी गडबड आहे, म्हणून मग आम्ही डॉक्टरांना बोलवलं. तर त्यांनी सांगितलं की लवकरच तुम्ही हे करा आणि पॅरालिसिस सारखं अटॅक सारखं आहे काहीतरी.
बर बर.
तर मग आम्ही लगेच ताईंना फोन केला. ताई बोलल्या आम्ही दादांशी बोलून मी सांगते म्हणून. आणि मग आम्ही हॉस्पिटलला नेलं तर तिला ICU मध्येच ठेवलेलं. मग दादांनी मला फोन केला, मी दादांशी बोलले.
हं.
दादांनी मग सेवा दिली. दादा बोलले काही नाही होणार, तुम्ही सेवा करा.
कोणती सेवा दिली? कोणती?
त्यांनी हनुमान बाहू हे करायला सांगितलं, तारक मंत्र, हनुमान बाहू त्याचं पाणी करून तीर्थ करून तिला पाजायला सांगितलं.
हं,
आणि मंदिरात जाऊन हनुमान चालीसा करायला सांगितलेला, हनुमान चालीसाचा आणि 4 मुखी दिवा लावायला सांगितलेला.
हं. हं, हं.
आणि ते म्हणाले एवढं करून बघा तुम्ही आधी, मग मला सांगा की आईची कंडिशन कशी आहे, त्याच्या पुढे मग मी दुसरं तुम्हाला सांगेल, पण काही नाही होणार, ह्याच्याने तुम्हाला फरक पडेल.
हं.
आणि चमत्कार म्हणजे सोमवारी तिला आम्ही हॉस्पिटलमध्ये हे केलं आणि बरोबर स्वामींच्या गुरुवारच्याच दिवशी तिला
ICU मध्ये ठेवलं होतं आईला?
ICU मध्ये, हो, डायरेक्ट ICU मध्येच ठेवलेलं त्यांनी.
हं, हं.
आणि मग ICU मधून गुरुवारी दुपारपर्यंत तिला त्यांनी नॉर्मल जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट केलं.
हं, हं.
आता म्हणजे आहे ती, आता सोडलं तिला, एक आठवड्यानंतर सोडलं तिला, पण अजून नाजूकच आहे तब्येत, पण आहे जरा व्यवस्थित आहे, पण तिला काही समजत नाही. आता अजितदादांच्या आशीर्वादाने ते बोलले की पुढे पण होईल व्यवस्थित, काही नका काळजी करू, आज एवढं व्यवस्थित झाले तर पुढे पण होईल असं.
ठीक आहे. म्हणजे ICUतून तुमची आई जनरल वॉर्डात म्हणून घरी आली.
हो, घरी आले, घरी आले.
हां, ठीक आहे, ठीक आहे. चांगलं.
एवढंच की तिला नाही समजत आहे काही, पण समजेल.
हं.
ते बोलले सेवा तुम्ही दिली त्यांनी, ते बोलले सेवा करा तुम्ही, मग तुम्हाला परत हळूहळू फरक पडेल, कारण आधीपासूनच तिचा प्रॉब्लेम होता ना, त्याच्यामुळे.
हं, हं. हं, हं. ठीक आहे ताई, पुन्हा फरक पडणार आहे. तुम्ही दादांना परत कॉल लावू शकता. इतर महिला सेवेकरांना काय सांगू शकाल ताई?
मी सांगेन की उषाताई आणि अजितदादा खरं त्यांचे आशीर्वाद म्हणजे कधी ते असं नाही करत की आपण फोन केलाय आणि त्यांनी कधी रिस्पॉन्स नाही दिला, असं कधीच नाही झालं. मी जेव्हा जेव्हा अडचणीत आहे मी खूप त्यांना त्रास दिला असं म्हणेन, मी सारखं सारखं त्यांना फोन करायचे प्रत्येक वेळेला, पण प्रत्येक वेळेला ते मला फोन करून असं धीर द्यायचे किंवा सांगायचे, सेवा द्यायचे. आणि त्यांच्या मेन म्हणजे असं बोलण्याने आणि धीराने खरंच असं म्हणजे त्यांचा आशीर्वादच आहे की माझी आई मरणाच्या दारातून बाहेर आली असंच मी म्हणेन. आणि त्यांचा असंच कायम आशीर्वाद राहू द्या बस, बाकी काही नाही.
ठीक ठीक आहे ताई.
सगळ्यांनी खरंच त्यांना हे करायला पाहिजे. अगदी आई वडिलांसारखं सगळं म्हणजे ते असं नाही दुर्लक्ष अजिबात करत नाहीत, किती पण काय असलं की लगेच हे सांगतात आपल्याला असं.
ठीक आहे ताई, आम्ही तुमचा अनुभव शेअर करतो. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
धन्यवाद, धन्यवाद ताई.